बापी यांका येत नाही तर म्हणजे अंतो काय काढीत नाही की मग तुमचे कसे हात असे ह्याच्यात मळलेले आहेत ना ते चांगले पिठात.
येता पण बायकांसारखं नाही तर एक ना असं धरायचो, असं असं झेंडू हातात घेऊन राहतो काय.
<laughs> आम्ही नाही झेंडे रवत हातात घेऊन. <laughs> तर बघा नेरी करून झालेली आहे नाश्ता आणि आता पुन्हा सुरुवात आहे तरव्याची. बघा हो बघा ड्रेसअप चाललं पाऊस इल्या कारणान. गावात
बोलावलेली माणसं येणार कधी? माझी लावणी लावली आहे सांग ज्याका कोणाक आवड आहे त्यांनी.
वा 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 वा. आपण येताना कॉळ घेऊन येवा. हां
फळ देईन मी झालं तरी,
कॉळ देत भाकरी घेऊन यावा मग दे.
भाकरी पण दे. पुष्पताईंना लग्नात जे 7 पावला टाकल्या ना ती जोरात टाकला आणि त्यामुळे ते आता हळूहळू चालता.
तेव्हा त्याचा पाय उचलत नाही.
तेव्हा काय केला ना ते आता तिका मागायच पडले.
तेका तो डान्स करूचो गुलाबी साडीमध्ये असं.
अरे आज नेता दिली आता हेच सांगा
हा
आता तर झाला की तरी
झाला ती करा.
प्रॅक्टिस झालेली आहे त्याच्या डान्सची. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं मनपूर्वक स्वागत. तर तुम्ही म्हणत असाल बाबलो आंबे काढूक चाललो की काय क्रेट घेऊन, <laughs> तर तसं नाही. तर तरवो काढता आग्रातलो आमच्या इकडे आणि कालचो एक कोपरो होतो तो झालो काढून आणि आजपासून आकड्याची सुरुवात केली आहे तरवो काढून, कारण एका कोपऱ्यात तीनच कोपरे लागले. त्यामुळे आता अकडचो तरवो काढून पुन्हा खाली नेणार आणि तिकडचे 10 कोपरे आहेत ते पुरे करणार. तर चला आज आग्रात भेटूया. तर ह्या बघा त्या दिवशी आणलेल्या पाटाचं पाणी बघा मोठा आणि पाऊसही त्याचबरोबर लागता, त्यामुळे येता मोठा. या बघा अजून कोण इलेला नाही अजून, त्यामुळे माकाच पुढे पाठवलेलं. आणि हे दोन कोपरे आहेत, ह्यो एक आणि ह्यो एक. ह्यो बघा पाणी आधी खंय फुटला बघूया, थंय ना जाताय.
तुका एवढा कळा नाही कळशी वरणात भरून नाही किती खाली गे.
होय हायते तुम्ही बोंबतात होते गे
होय होय, ऐकवा गेला ना, कान झाले येत ना हे जाम.
माझ्या ऐकाक नाही येता का ना.
चल चल मैदानाचो ताबो धर.
हिला साधारण पण काय नाही काय कळना.
थायलंडच्या थंय आमचं सर्व बघा कसं काळं काळं त्यांचं पांढरं हय ना गे.
ते खत आणि त्यान दोनदा मारले ता सांगत नाही.
काहीतरी जादू हा तुमच्याकडे.
त्यांनी काय एकदाच मारला ना.
मग
हा, आमच्याकडे जादू होती साधारणच्या गावात काय.
ती
डोळे फुटकी पाकडी आहे बारकी.
काकडी भरून ठेव कर जरा.
मी म्हटलं काहीतरी ऐंशी खाऊ काय गे.
पेंडियेत कालच्या पाकडे सगळे दिलं पेंडियेत मोठ्या गद्यांतूर.
तुटको तरव बनवतो.
तर काय तुम्ही काढलाच नाही काय सांगतात अगदी.
बघायला बघायला म्हणजे काय
हो म्हणजे मी काय नवीन तर दिलंय की.
<laughs> तूच नव्हतं ना मग कोणाची पेंडी तरीची.
अगे यांनी सगळ्या गवात बिवात पेरे
माझी पेंडी उलट्या हाताची आहे.
तशी अशी अशी ना अशी
मला दाखवते तुमच्या
मी तशीच बांधतो
मग असं नाही होत.
सरळ मी ना अशी नाही ती
म्हणून ती सुटत नव्हती, उलटी हाताची.
मग तशीच उलट्या हाताची सुटत नाही तुमची.
पुष्पाचे सगळे सुटत.
माझ्यावर सुटत, मी पहिलं जमत होती.
मला सगळीकडे पाकडी
काकडी मरणाची मरणाचीच आहे
पाकडी आहे की बारीक. या भातावाल्यानी पाकडीच दिल्यानी
दाखवत राहत त्याला.
कोणी
भातावाल्यानी डुप्लिकेट भात.
फवारणी चादरीवाल्या घराक बोलावला नाही.
हो इलो चादरीवालो. आम्ही इला तरी बाबलं थंयच बसा ना जाग्यार
काय बसाना
एका जाग्यार. ते बघ इलो.
त्यांचा मोठे पण सांगा ना, एरियावाले तसेच पुढे पुढे जातात माका माहिती आहे.
काय शब्द उचलले ताबडतो.
मोठे पण याच्यात
मग तू सांगतो ते बघ.
बाबलो इलो थंयच बसनात.
काय बसाना तरव काढता हात चलता.
काढता आता घे पाकडी आहे ना.
तू आता पुष्पा किती पुढे जात असता आधी माका बघूचा,
पाणी व्यवस्थित आहे.
मी हळूहळू.
तुकाच नेवचा लागता मधल्या मधी.
माझं नाव सांग आता. मी लईन मी आता जे मच्छी आता कमी करायची नाही कमी.
जेवण नाही की जमणार समजला.
बापी यांका येत नाही तर म्हणजे अंतो काय काढीत नाही की? मग तुमचे कसे हात असे ह्याच्यात मळलेले आहेत ना ते चांगले पिठात.
येता पण बायकांसारखं येत नाही तर एक ना असं धरायचो, असं असं झेंडू हातात घेऊन राहतो काय.
<laughs> आम्ही नाही झेंडे रवत हातात घेऊन. <laughs> काढा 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 तरवो काढा पटापट. माणसं आता ही बघा वाढलेली आहेत सगळी.
फळ पडत बघ.
तिथं भंगला ह्या राप्या एक नंबरचा. बस बस आधी त्याच्यात
ना मी आता भाकरी.
भाकरी वाढूक जातं. नाश्ता पण इलो आमचा. मरणे माका मरणाची भूक लागली.
ही बाबल्याची पाता
ते पाणी याक गो ते कोपरे ना नवलून ते पाणी याकच लावता होय ना.
चमचा नाही ना.
होय रान कुसात होय पाण्याक लावून ठेवूक सांग.
रान तरी कुसा राहायला गेल्या वर्षी होतो येऊन घे.
2 दिवस लेट काढ झालो तरी पण पाणी एक लावून ठेवूक सांग
माका जाऊचा तुमका का
मायराक.
असं सांगायचं शेती चालू करतो माका जाऊचा.
तू एकटा असताना अंत्याक काय फिकीर नाही. तो बिंदा सांगता ना.
आता मना नको जाग्यावर बसा होय आधी सुरुवात
<laughs>
माणसं कमी होत.
अंतो अंतो छाती ठोकपणे सांगता. बायको असताना माका भीती नाही कसली. पुष्पान वाट बघून बघून भाकरी वाढूचा काम घेतल्यान मरण देत.
रेकॉर्ड
चल आपण खाऊया, त्यांका राहून देत नाही खाल्यान तरी चालती. ते लवकर इले नाही, मी लवकर इले यांच्या आधी.
जे भाकरी खाऊ केव्हा
अगो वाढून ठेवले. तर नाश्ताचो वेळ झालो, माझो लवकरचो वेळ असता त्यामुळे माका नाश्ताक लवकर बसायचा लागता. बाकीची लेट ती येतात करंट त्यांका लेट करंट. येवा भाकरी खाऊक तुम्ही पण. हो बाप्पानू, भाताचं नाव जगती नाही हा. ते ह्याच्या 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 लागावा.
मधुमती आता.
ह्या जगती आणि ह्या मधुमती.
ह्या मधुमती नावच कशी आणली ती
यंदा नावा बघ कशी आणली हत.
नाही जगती आणि मधुमती.
बाबा रे एवढी भाकरी आली तरी अर्धी दी.
अगो का काशी तसा होशी.
जे खा एवढीच भाकरी या.
अगो एक भाकरी काय तुका जायत नाही की? पासा भाकरी खाणारा, पासा भाकरी खाणारा माणूस अर्धी खाना.
माझी दाढ दुखता. पासा भाकरी खाणारा माणूस असा नसता, खाऊन सुमसुमीत झालेला.
हा दिसता आता.
होय आम्ही अर्धी भाकरी खाणार.
काय
रात्रीची भाकरी काय झाली हो?
मस्त झाले खरोखर भारी. म्हणून आईक सांगत होतो इथं तू ना.
भाकरी बांधण्यात त्याच्यात गरम पाणी घातलंय तेव्हा ते भाकरी गरम पाणी कायम घाल.
हा म्हणून ते लुसलुसीत होत.
मागचा
काय हे का टाकायचं म्हणता कोणा
हो.
माणसं ना असं जायचं कोणाकोणाकडे की मग येणार बरोबर ना.
<laughs> ती माणसं येत.
आमची घेऊन जा तुका एक दिवस.
आणि तुम्ही
काय जा आमची 10 कोपरे लावले तर आम्ही येतो ना सगळं तिकडे घेऊन रोमाट.
मी ये एकदा तुका सगळीच घेऊन जा. माणसा माणसां काय नको विचारू, विचार करू नको तू माणसांच्या बाबतीत.
पहिला मी मग तुम्ही याल, आधी माझ्याकडे यायचा.
हा हां हां. <laughs>
अवय सगळीच रोमाट घेऊन जायचो मग आमच्या काय कशाक ती
कोपरो दिसाक नको आ माणसाक हात चला तो.
पुष्पाक घेऊन जा.
पुष्पा येतले येत ना गे
नका दिवस ह्या कोणती
येत का तो येत,
जराशी दी
भाऊजी
तो येत. त्याका सांग, त्याका सांग.
बटाटीच घालल्या.
इल्यार सांगतो.
हां कुजवचं काम कर, तो येत.
फुलवचा काम
नाही नाही, त्यांका काहीतरी घालूक तरी वा.
मी रेशनचे तांदूळ नाचणे, रेशनचे तांदूळ 3 पायली घातले ना, मग 1
कर मी
आता तो बघ
पायली
ते जाळान हाणूचा
थायलंड आणणार कुत्रो.
कधी जा
लावता घेऊन
बसत ना तो इंग्लिश म्हणून ना काळोचो कुत्रो हा.
गरम पाणी घालून मग ह्या करतो.
पिटी
आमची सा गरमच घालता.
त्याची जतन किती हा
खंय घालता?
काय नाही बघलं तू
हे करणार ते
हा हे गरम पाणी जाय.
तयत करता ना आता.
त्याचा ठाणे कसा
तयावर भाकरी गरम आहे, पाणी गरम करता आणि मग होत.
आता पाऊस येणार हा. पटापट पाणी
आणि घरघंटी
ती चाय घे.
चाय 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 दी तू, बाकीचं राहून दे.
तर दरू दोन कोट
आमका चाय नको,
तुका चाय नको म्हणजे तुका दुधाची लागता. दुधाची हवी की?
मी चाय नाही पित.
तुमचं एक खर्च कमी आहे ना चायचो.
वय चायचो खर्च माझं कोण चाय पितत.
काय अंतो पियत नाही काय ना, गौऱ्याक फक्त लागता.
येत नाही म्हणजे सकाळी ती भाकरी वकाचे बिस्किटाबरोबर ती चाय खाणार.
तो अंतो म्हणजे अंतो एकदा सोडता एकदा काय
एवढी नको.
पानं मात्र जमते हे तुका गे.
ओय ग चाय थोडी एवढी नको.
ए बाबा पावसा जा, पाऊस इलो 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 इलो. तर बघा नेरी करून झालेली आहे नाश्ता आणि आता पुन्हा सुरुवात आहे तरव्याची. बघा हो बघा ड्रेसअप चाललो पाऊस इल्या कारणान. कोट नाही आणला 100 वाले ते.
हो ही रेनकोट सारखी फळ
हा बदललं ती.
नईम दिसते नईम.
हा पेरी पसाल गावात त्याला जामच पाय रुपत.
सरळ रे.
तर मंडळी हो बघा एक कोपरो काढून झालो आमचो सकाळपासून आणि आता अकडे वाईच पेरलेलो तो काढूच आहे बघा.
काढतली
ह्या पाणी सोडूया अकडे मळकी बसा. हा लगेच काढूचो काय मळकी बसा. बसली तर बसली. हो बघा पाऊस इलो. च्या सगळी माती लागली क्वालिटी. हा इला जरासाठी इलो. <laughs> कसलो इलो सुसाट.
असले मोठे.
<laughs> कमेंट असतात गौऱ्याची मम्मी काम करायला ऐकत नाही कोणाला.
होय होय नको.
होय खरंच. आणि कुठे दिसत नाही आली रेसिपी तिची, नाही काय नाही काय नाही.
रेसिपी करायला आम्हाला वेळ नाही.
होय तर.
आता आम्ही शेतीला लागलो.
हां <laughs>
बोलावलेली माणसं येणार कधी?
व्हिडिओ झालाय का काय बघ.
माझी लावणी लावली आहे सांग, ज्याका कोणाक आवड आहे त्यांनी.
वा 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 वा. आपण येताना कॉळ घेऊन येवा. हां
फळ देईन मी झालं तरी,
कॉळ देत भाकरी घेऊन यावा मग दे.
भाकरी पण देईन.
हय तिरवडा ह्यो नाशिक.
काय पाऊस नाही नकुरे काय.
गरेव काय ते तळल्यान ते दाखवल्यान ना.
काय तू हा
मुंबईत नेलं गो तो
सगळा नेलं असतं मुंबई.
हे वर्षाचा चान्स पडलो त्याच्यात गरे.
घरांचा.
वर्षाक नेलं वर्ष जाऊ नेलं तो.
संध्याकाळी घेऊन या.
जाऊ बाई का असा बाबा तिची
ये
जाऊ बाई गरे नेऊन गेलं ना. आमका चार बंगले कधी दाखवलंच ना.
माझी जाऊ मुंबईत हया. हा वर्षा.
11:30 झाले.
तो काढून होय थोडस.
काय करूया, काढूया त्याच्यातलो कोपरो एक कोपऱ्याचो.
पाणी सोडला
नाही तर काय, पाणी सोडा जावा
पाणी सोडलेलं हो.
मग नाही तर काय होय तर मग कसं भरलो असतो.
पटकन. हात उचलत नाही मग. मग सोडून ठेवतो तर भरलं.
ह्या बांधल्यानी नाही सर. हा एवढा मॉप येता. ह्या बांधती असते ना सर सरता हो.
पुष्पताई ना लग्नात जे सात पावला टाकल्या ना ती जोरात टाकला त्यामुळे ते आता हळूहळू चालता.
तेव्हा त्याचो पाय उचलत नाही.
तेव्हा काय केला ना ते आता तिका मागायच पडले.
हकडे हकडे गो शालिनी, हकडे ठेवचे धुवचे धुवचे. <laughs> शालिनी नाही तर का
शालिनी ऍक्शन कशी करतो ते दाखव त्यांका आधी. नाका बिका हात लावता ती.
मी काय ती साडीनीच बघलेली.
तेका तो डान्स करूचो गुलाबी साडीमध्ये संन्यास.
हो रे, आज नेता दिली आता हेच सांगा
हा
आता तर झाला की
झाला ती करा.
प्रॅक्टिस झालेली आहे त्याच्या डान्सची,
हा बघ काय झालं.
फक्त त्याका पेंडी बांधाक येत नाही ती. <laughs>
ही काडी बनली मस्त यार करव्याची.
पण अजून तसे हो गो
हं
एक दोन फुटतात ना.
आमच्याकडे ना असं एवढं एवढं ह्याच्यापेक्षा पण
खडू
नाही नाही तसे हे झाले नाही.
बारीक कोपऱ्यात ना लावलं ताव फुटत म्हणजे मस्त.
हा
उठ. धुतलेले देवा देव तेवढे जाती वरती. हय तरी धुवून घ्यावा ना, मग वरचे घ्यावा.
अरे.
मैदानाचो ताबो सोडलास की
ए ही पेंडी घेऊन जा रे.
कसे घे हातात माझ्या इब सगळे.
ही पडली की बाहेर.
धुतलास की झाला चललं तो वेगळो. हा खयच्यातली आणलं?
तीच ती आपण आता काढलं.
काढलेल्यातली ना. चल अशा प्रकारे तू खूप दमली आहे दे ते.
ही काय घेऊन जा असल प्रकारे अशा प्रकारे काय घ्यायची मग.
<laughs> तर मित्रांनो अशा प्रकारे आता आमचा तरव्याचा काम झाला. आता दुपारी तकडे मळवशेत खाली लावूच. तर चला आता जेवचो टायमिंग झालेलो आमचो, 12:30 होईत इलेले आहेत. आणि आता तरवो इसरलो घेऊन डायरेक्ट 4 ट्रेत राहुलो, तेवढंच होता गावलो. वजाचा तूच की हेंका वजे जावना ही लट पडत. <laughs> पुष्पा लट पडता या बघा, वजा कपार दिलंस ती.
हळूच करू.
<laughs>
काय
माझी टापरी धरू सॉरी माझ्या रुचला. तर चला मंडळी, अशा प्रकारे आता आपण जाऊया घरी, दुपारी भेटूया डायरेक्ट.